प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
15 ऑगस्ट 78व्या स्वातंत्र्य दिनी आदिवासी संघर्ष समितीतर्फे नांदगाववाडीत आदिवासी जनजागृती मोहीम. मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याने अनेक वर्ष आदिवासी संघर्ष समिती सदैव कार्य करत असते. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून समाजसेवक विलास घरत यांनी नांदगाववाडीत जाण्याचा रस्ता नसतानाही आपल्या सहकारी संघटनेच्या सदस्यांच्या व पत्रकार बांधवांच्या सहभागाने पायी चालून नांदगाव आदिवासी वाडी गाठत विविध उपक्रमे आदिवासी जनजागृती कार्यक्रम राबविले. ज्येष्ठ समाजसेवक मधुकर थोरात, प्रकाश चव्हाण, विद्यानंद जाधव, हरिश्चंद्र वाघमारे, राम पवार, पप्पू साळवी, पुष्पांजली सकपाळ, गीता दळवी, आरती दळवी, कमळा कातकरी, कृष्ण कातकरी व अन्य नांदगाव ग्रामस्थ संयोजक सन्मान सत्कार करून अडीअडचणी समजून आदिवासी बांधवांना आश्वासित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल विलास घरत यांनी सर्वांचे आभार मानले.
अजून रोड नाही आहे. आज स्वतंत्राला 78 वर्ष होऊन आज आमच्या घरात रोड नाही आहे, आमची जागा आमच्या नावावर नाही आहे. पनवेलच्या हात्यावर असणारं नांदगाव गाव, त्याच्या बाजूला असणारी वाडी आणि इथं या मूलभूत सुविधापासून ती वंचित आहे. तर अशा वंचित त्यांना न राहता आपण त्यांना न्याय मिळवून देऊ, त्यांचे मूलभूत हक्क आणि अधिकार आहेत त्यांना मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करू, हे निश्चित मी तुम्हाला सांगतो.
विलास घरत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विलास घरत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी आमच्या या सगळ्या पत्रकार बांधवांचं खास करून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी जवळजवळ अर्धा किलोमीटर प्रवास डोंगरात चालत आले आणि म्हणून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. जोरदार टाळीने आपण एकदा त्यांचं स्वागत करा. जेणेकरून हे आमच्या मायबापासाठी, आमच्या गरीब समाजासाठी, आमच्या बहुजन समाजासाठी अहोरात्र पुढे येतील आणि म्हणून यांना आम्ही शुभेच्छा दिल्या पाहिजे. मित्र, लक्षात घ्या, जोपर्यंत आमच्यामध्ये एकता राहणार नाही, आमची एकजूट होणार नाही. रायगड जिल्हा, नाशिक जिल्हा आणि पालघर जिल्हा आणि नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल राज्य आहे, जिल्हे आहेत. परंतु या जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी निवडून येतात, तो एकदा निवडून गेला का मग आम्ही आमचे निवडून नेलेले उमेदवार काय करतात कुणास ठाऊक. आणि म्हणून आमच्या तरुण पोरांना, मित्रांना, बाबू व्यसनाधीन होऊ नका.
आदिवासी संघर्ष समिती रायगड आणि रायगड ठाणे असंघटित कामगार संघ आदिवासी जनजागृत मोहीम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.